नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता थंडीचा सीझन सुरू असल्यामुळे ताजे आवळे बाजारात आलेले असतात, तेव्हा वेगवेगळे पदार्थ आपण आवळ्यापासून बनवू शकतो. आज आपण इथेही असाच एक वर्षभर टिकणारा आवळ्याचा पदार्थ, तो म्हणजे आवळ्याचा मुरंबा बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथं 1 किलो आवळे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता कुकरच्या डब्यामध्ये त्यांना काढून घेतले. आता आपण त्यांना 3 शिट्या करून घ्यायच्या आहेत. त्या आवळ्यांच्या डब्यावर झाकण वगैरे ठेवायची किंवा पाणी ओतायची अजिबात गरज नाही आहे. 3 शिट्ट्यामध्ये आपले आवळे छान प्रकारे वाफलून होऊन जातात. आता पहा, कुकर थंड झालाय आणि मी आता झाकण उघडून पाहते. पहा, आपले आवळे एकदम छान प्रकारे शिजलेले आहेत. ते कशावरून समजलं तर पूर्ण आवळ्याचे 4 तुकडे असे वेगवेगळे निघाले आहेत, त्याच्या फोडी अशा सुट्ट्या झालेल्या आहेत. याच्यावरून समजून घ्यायचं की आपले आवळे एकदम परफेक्ट प्रमाणात शिजलेले आहेत. आता काय करायचं, त्या संपूर्ण आवळ्याच्या बिया ज्या आहेत त्या आपल्याला सुट्ट्या करायच्या आहेत. अगदी कमी वेळेमध्ये हे संपूर्ण काढून होतं. त्याचबरोबर जर आवळ्यांच्या फोडींमध्ये जर काही काळा भाग किंवा खराब भाग असेल तर तोसुद्धा तुम्ही काढून टाकून द्या, कारण आपल्याला वर्षभर हा मुरंबा टिकवायला हवा आहे, म्हणून खराब असेल तर तुम्ही ते नक्की काढा. ठीक आहे, अशा प्रकारे संपूर्ण आवळ्यांच्या मी बिया काढून घेते. आता इथं तुम्ही अख्खा आवळा जरी ठेवला मुरंब्यासाठी तरीही चालतो, पण अशा फोडी जर केल्या तर तुम्हाला वाढून घेताना प्रॉब्लेम येत नाही. आता इथं 1 किलो आवळे होते, त्यामुळे मी 1 किलो साखर घेतलेली आहे. आता इथं तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता किंवा दोन्हींचं प्रमाण अर्धा अर्ध घेऊनसुद्धा करू शकता, पण फक्त जेवढे आवळे तेवढीच साखर किंवा तेवढाच गूळ घ्यायचा असतो, हे लक्षात ठेवा. आता जर तुम्हाला वेळ असेल तर साखर आणि हे उकडलेले आवळे एकत्र करून अर्धा तास तसेच ठेवून द्या, म्हणजे त्याला आपोआप पाणी सुटेल. आणि जर वेळ नसेल तर तुम्ही डायरेक्ट गॅसवर असं ठेवू शकता, जसं मी ठेवलं आहे तसं. फक्त गॅस मोठा ठेवून हे परतत असताना अगदी हलक्या हाताने परता, की त्यामुळे आपल्या फोडी तुटल्या गेल्या नाही पाहिजे, कारण त्या शिजलेल्या आहेत. आता फक्त त्याच्यामध्ये आपल्याला हा पाक संपूर्ण मुरवला गेला पाहिजे, म्हणूनसाठी तुम्ही हे सतत हलवत राहा. 5 मिनिटामध्ये ह्या संपूर्ण साखरेचं पाणी होऊन जातं. पाहू शकता तुम्ही, सगळी साखर मेल्ट झालेली आहे आणि एकदम रस्सा असा तयार झालेला आहे, पाक तयार झालेला आहे. आता गॅस लो टू मिडियमवर ठेवायचा आणि साधारण आपल्याला आता हे पहा तुम्ही, मी 10 मिनटं झाले की मग मी तुम्हाला दाखवते. पहा, 10 मिनटात अजून पाणी थोडं थिक झालेलं आहे. आता असं करत करत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे ते. आता पहा तुम्ही, जवळजवळ अर्धा तास होऊन गेला आहे. अजून आपला पाक थोडा घट्ट झाला आहे आणि आपल्या आवळ्याचा कलरसुद्धा थोडासा चेंज झालेला आहे.
आता पहा, जवळजवळ पाऊण तास होऊन गेला आणि मी आता गॅस बंद करते, कारण की आपला रस्सासुद्धा म्हणजे आपला पाकसुद्धा घट्ट झाला आहे आणि आवळ्यांचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता आपण ते पूर्णपणे थंड करून घेऊया. पहा, मगाशी मी खूप रस्सा होता, आता संपूर्ण 5 तास जवळजवळ मी थंड करून घेतलेले आहे त्याच कढईत. किती घट्ट झालेलं आहे ते. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे तुम्ही काचेच्या बरणीत काढून घ्या. स्वच्छ अशी कोरडी केलेली उन्हात वाळवलेल्या बरणीत काढून घ्या. वर्षभर टिकणारा अगदी उपयुक्त असा हा मोरावळा, याची रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा, कारण की याला वेळसुद्धा लागत नाही आणि चवीला तर अगदी भन्नाट असा लागतो. पहा तुम्ही, असा याच्यापेक्षा तुम्ही रस्सा थोडा जास्त ठेवला तरीही काहीच हरकत नाही. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.